हाय हॅलो नमस्ते, स्वागत आहे तुमचं स्मार्ट सुगरण यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण उपयुक्त किचन टिप्स पाहणार आहोत. जास्त करून रेसिपीसाठी आपल्याकडे कांदा प्युरी, आलं लसूण पेस्ट, टोमॅटो प्युरी गरज लागते. प्रत्येक वेळी प्युरी बनवायला वेळ लागतो, त्यामुळे रिकाम्या वेळात किंवा सुट्टीच्या दिवशी कांदा, टोमॅटो, आलं, लसूण यांची प्युरी बनवून फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. दूध तापवताना उकळी येण्याआधी आलेला साईचा तवंग चमच्याने बाजूला करावा, म्हणजे दूध वर येत नाही. जास्तीचे आले आणले असल्यास कुंडीतील ओलसर मातीत पुरून ठेवावे, त्यामुळे तुम्ही पाहिजे तेव्हा वापरू शकता. दोडक्याची भाजी बनवताना दोडक्याची काढलेली साल फेकून न देता त्या सालीची तव्यावर परतून चटणी बनवावी. ही चटणी तोंडी लावण्यासाठी खूपच छान लागते. रसगुल्ल्यासाठी पनीर करताना दुधात लिंबू रस ऐवजी व्हिनेगर घालावे, पनीर जास्त चांगले होते. लिंबामुळे पनीरला पिवळट रंग येतो. कपड्यावर किंवा महत्त्वाच्या कागदपत्रावर तेलाचे डाग पडल्यास त्यावर खायचा सोडा कोरडा लावावा आणि उन्हात सुकवावे, तेल उडून जाते. सकाळी खिचडी बनवायची असेल तर साबुदाणा रात्री भिजत ठेवावा. साबुदाणा भिजत घालण्याच्या आधी दोन मिनिट मंद आचेवर परतून घ्यावा. नंतर साबुदाण्याच्या एक इंचवर राहील इतके पाणी घालून रात्रभर भिजत ठेवावा. जर तुम्हाला व घरच्यांना साऊथ इंडियन पदार्थाची आवड असेल तर तुम्ही इडली डोशाचे पीठ बनवून ठेवू शकता. सकाळी नाश्त्यासाठी किंवा टिफिनमध्ये चेंज हवा असल्यास तुम्ही काही वेळातच डोसा, इडली किंवा उत्तप्पासारखे हेल्दी ऑप्शन तुम्हाला मिळेल. टोमॅटो संपले असतील तर ग्रेव्ही करताना तुम्ही टोमॅटो केचपचा वापर करू शकता. ग्रेव्हीला चांगला लाल रंग येण्यासाठी लाल टोमॅटोच वापरा. जास्त बासुंदीसाठी दूध आटवताना पातेल्याच्या तळाशी एखादी स्वच्छ वाटी अथवा छोटी डिश ठेवावी, म्हणजे चमच्याने वरच्यावर ढवळले तरी वाटी किंवा छोटी डिश आतल्या आत फिरत राहते आणि दूध तळाशी लागत नाही. कुकरमध्ये भात शिजवताना काही वेळा कुकरच्या भांड्यातून भात उतू जातो, तो जाऊ नये याकरता कुकरच्या भांड्यात तांदूळ आणि पाण्याबरोबर थोडेसे मीठ पण घालावे, म्हणजे कुकरमध्ये भात सांडत नाही. फ्रीजमध्ये काळ्या रंगाची बुरशी येत असेल तर अशा वेळेला फ्रीज पुसताना खाण्याचा सोडा वापरून फ्रीज पुसावा.
गव्हाच्या पिठाला जाळी लागू नये म्हणून गव्हाच्या पिठामध्ये तमालपत्र टाकून ठेवा. गव्हाच्या पिठाला जाळी लागणार नाही. चपाती बनविताना जर पीठ सारखे लाटण्याला चिटकत असेल तर लाटणे थोडा वेळ फ्रीजमध्ये थंड करून घ्यावे. यामुळे लाटण्याला पीठ चिकटत नाही. वांग्यासारखी कोणतीही भाजी करताना किंवा भरीत करताना, पापड भाजताना नेहमी जाळी वापरावी. यामुळे गॅस बर्नर काळा होणार नाही. कोणतीही ग्रेव्हीची चव वाढवण्यासाठी कांदे तळताना त्यामध्ये अर्धा चमचा साखर घालावी. साखर कॅरमलाइज होऊन ग्रेव्हीचा रंग आणि चव छान येते. लाल मिरची दळायला देण्यापूर्वी तिला मोहरीच्या तेलाचा हात लावावा, म्हणजे वर्षभर तिखटाचा लाल रंग राहतो. पुरी, भजी किंवा कोणताही पदार्थ तळण्यापूर्वी तेल चांगले गरम करूनच मग त्यात तो पदार्थ सोडावा. तेल चांगले गरम नसेल तर तो पदार्थ खूप तेल शोषून घेतो. फ्रीजमध्ये बर्फाचा ट्रे ठेवताना नेहमी फ्रीजला चिकटून राहतो व ते काढताना लवकर निघत नाही. यासाठी ट्रे ठेवताना ट्रेच्या खाली एक प्लॅस्टिकचा पेपर टाकून ठेवावा. साबुदाण्याची खिचडी मोकळी व मऊसूद होण्यासाठी खिचडी बनवताना साबुदाणा नेहमी मंद आचेवर भाजावा. यामुळे साबुदाणा व्यवस्थित भिजतो आणि खिचडी मोकळी सुटसुटीत होते. गुळाचा पाक बनवताना अगोदरच कढईला तेल किंवा तूप लावून ग्रीस करावे. मग पाक केल्यानंतर गुळाचा पाक कढईला चिकटत नाही. आपण घरी दुधाचे पनीर बनवतो तेव्हा पनीर काढल्यावर पाणी फेकून देतो, पण ते फेकून न देता कणिक मळताना वापरा, खूपच पौष्टिक असते. अशा प्रकारे मी या व्हिडिओमध्ये खूप साऱ्या किचन टिप्स सांगितलेल्या आहेत. या टिप्स जर तुम्हाला आवडल्यास हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.